नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर Stich by jayshree shinde. तर आज मी तुम्हाला आपल्या घरात पडलेल्या बेडशीट, ब्लाऊज पीस, स्टोल किंवा साडी या कपड्यांपासून आपण वेगवेगळ्या किती वस्तू आणि कशा बनवू शकतो हे दाखवणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर आता चला बघू आपण काय बनवणार आहोत ते. तर आपल्याकडे घरात असे बेडशीट कोणाकडे नसतात, खूप सारे बेडशीट असतात, कालांतराने आपल्याला ते वापरायचा कंटाळा येतो किंवा ते जास्त खराब होतात, तर ते आपण असंच घडी करून ठेवून देतो, त्याचा वापरही करत नाही आणि ते फेकूनही देत नाही, तसेच घरात असतात. तर आज मी त्यांचा तुम्हाला किती छान उपयोग होऊ शकतो हे दाखवणार आहे. तर काय करायचं आहे, एक बेडशीट घ्यायचं आहे. तुमचं बेडशीट किती मोठं आहे किंवा किती छोटं आहे त्यानुसार, आणि जर खूपच छोटं असेल तर त्यामध्ये आपल्या घरात ज्या ओढण्या वगैरे असतात ना त्या आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी पण मग एक ओढणीमध्ये टाकून घेतलेली आहे बेडशीटच्या, आणि यापासून आता आपण एक छानशी वस्तू तयार करणार आहोत. तर ओढणी बेडशीटमध्ये व्यवस्थित घालून घेतल्यानंतर आपल्याला बेडशीटची व्यवस्थित गोल गुंडाळी करायची, थोडक्यात चुंबळ करायची. चुंबळ जशी करतो ना आपण तशीच गोल गोल फिरवून चुंबळ करायची आहे, सगळीकडून सारखीच आली पाहिजे. तर व्यवस्थित बेडशीट आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे जेणेकरून ते सहज सुटणार नाही. तर ह्या वस्तूला आपल्याला सोडाय कटिंगसुद्धा करायचं नाही आहे, स्टिचिंगसुद्धा मशीनवर करायचं नाही. फक्त आता आपण इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा वेस्ट ब्लाऊज पीस होता माझ्याकडे घरात आणि मी तो तसाच सांभाळून ठेवला होता, तर आज मी त्याचा इथे उपयोग करत आहे. तर एक बांगडी, एक बेडशीट घेतलेला आहे आणि एक स्टोल आणि एक ब्लाऊज पीस, यापासूनच आपण आज आपली एक छानशी वस्तू तयार करणार आहोत. तर ब्लाऊज पीसच्या खालून बांगडी घालायची. मी इथे कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे थोडा, तुम्हाला हवा असेल तर घेऊ शकता किंवा नाही, तसंही केलं तरी चालेल. तर बांगडीला रबर बँडच्या साहाय्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसच्या मध्यभागी, जेणेकरून आपण जो वरून कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसचा तुकडा लावलेला आहे तो निघणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर एकदम व्यवस्थित असं आपल्याला ब्लाऊज पीस व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे आणि हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी बेडशीटची चुंबाळी केली होती ती त्याच्यावरती घ्यायची आहे आणि आल्हाद आपल्याला जी बांगडी आपण मध्ये ठेवली होती ती आल्हादवरती काढून घ्यायची आहे. आणि आता ब्लाऊज पीसच्या अगदी छोट्या छोट्या प्लेट्स येतील असा ब्लाऊज पीस आपल्याला सेट करत मध्ये बांगडीच्या खाली खोचायचा आहे.
सावकाश करायचं खूप सोपं आहे, कुणालाही जमेल, कोणीही पण एकदम सहज करेल अशी ही आपली वस्तू आहे. तर अशाच यूजफुल वस्तू मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही व्यवस्थित पूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण काय करत आहोत कळेल. तर आपल्या अशा वेस्ट कपड्यांपासून घरात आपल्याला सुंदर वस्तूही तयार करता येतात. आणि जर तुम्हाला तुमच्या घरात जर जुने कपडे वगैरे असतील आपले स्वतःचे किंवा घरातले इतर माणसांचे, लहान मुलांचे, तुम्हाला जर ते घालायचे नसतील तर प्लीज ते गरीब लोकांना तुम्ही देऊन टाका, नाहीतर त्यांचा असा काहीतरी उपयोग करा. तर हे बघा, मी इथं व्हिडिओत बघित दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सेट केलेलं आहे आणि सुंदर असं आपलं सोफ्यावरील कुशन तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, याला कटिंगही केलेलं नाही आहे, मशीनवर स्टिचिंगही करायची गरज नाही. आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ते खोलू शकतो, वॉश करू शकतो. आणि नवीन तुम्हाला ब्लाऊज पीस लावायचा असेल तर तुम्ही तो लावू शकता. कलरफुल असे तुम्ही कुशन बनवू शकता. आणि कॉन्ट्रास्ट क ब्लाऊज पीसचा छोटासा तुकड्यामुळे त्याला अजूनच छान लुक आलेला आहे. तर आता मी इथे सुई दोऱ्याने थोडेसे मोठे मोठे टाके टाकून घेणार आहेत, जेणेकरून कुशन सुटणार नाही. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं आपलं हे कुशन तयार झालेलं आहे. फक्त एक बेडशीट, स्टोल आणि ब्लाऊज पीस आणि बांगडीच्या साहाय्यानेच आपलं हे कुशन तयार झालेलं आहे आणि आपल्या घरात सुंदर अशी ही वस्तू रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी वस्तू कशी वाटली मला एक छानशी कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच यूजफुल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर व्यवस्थित दोऱ्याने आपल्याला बांगडीभोवती छोटे छोटे स्टिच टाकून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज पीस बाहेर निघणार नाही. बाहेर तर निघणार नाहीच आहे तो, व्यवस्थित मी पॅक केलेला आहे तरी पण काळजी म्हणून टाकून घ्यायचे. आणि खोलायच्या वेळेसही तुम्ही ते अतिशय सोप्या पद्धतीने लगेच खोलू शकता, वॉश करू शकता. दोन्ही साईडनी तुम्हाला दाखवली आहे कुशन कसं तयार झालेलं आहे. तुम्ही हे तुमच्याकडे जर कार वगैरे असेल तर तुम्ही कारच्या सीटवरही ठेवू शकता. तर तुम्हाला कसे वाटले कुशन मला नक्की कळवा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.